नमस्कार फ्रेंड्स, या व्हिडिओमध्ये आपण पोलीस भरती जी काही सध्या चालू आहे त्या भरतीसाठी बघा काही महत्त्वाचे प्रश्न प्रश्न आणि उत्तर स्वरूपामध्ये पाहणार आहोत. लगेच या व्हिडिओला आपण सुरुवात करूया. या ठिकाणी प्रश्न पहिला आहे बघा, सरदार वल्लभभाई पटेल राष्ट्रीय पोलीस अकॅडमी कोठे आहे? या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे बघा पर्याय क्रमांक बी, तेलंगणा. ठीक आहे. त्यानंतरचा प्रश्न आहे बघा, खालीलपैकी कोणते राष्ट्रीय उद्यान मध्य प्रदेशमध्ये आहे? या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे पर्याय क्रमांक बी, कान्हा. हा मोस्ट रिपीटेड प्रश्न मित्रांनो, बऱ्याच भरतीमध्ये हा प्रश्न विचारला जातो. कान्हा हे आणि कान्हा आणि कुनो हे दोन्ही राष्ट्रीय उद्यान मध्य प्रदेशमध्ये आहेत, लक्षात ठेवायचे आहेत. त्यानंतर प्रश्न आहे, भारतीय वन कायदा कोणत्या वर्षी अस्तित्वात आला? या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे पर्याय क्रमांक ए, एकोणीसशे सत्तावीस. त्यानंतरचा प्रश्न आहे, राज्यसभेचे सभापती खालीलपैकी कोण असतात? राज्यसभेचे सभापती असतात बघा पर्याय क्रमांक डी, उपराष्ट्रपती. ठीक आहे, उपराष्ट्रपती हे राज्यसभेचे पदसिद्ध सभापती असतात. सध्या कोण आहेत? जगदीप धनखड. ठीक आहे. त्यानंतरचा प्रश्न आहे बघा, राजमाता जिजाऊसाहेब यांचे जन्मस्थान असलेले सिंदखेड राजा हे ठिकाण कोणत्या जिल्ह्यात आहे? कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे मित्रांनो? तर याचं योग्य उत्तर असणार आहे पर्याय क्रमांक सी, बुलढाणा. त्यानंतरचा प्रश्न आहे, उच्च न्यायालयातील सर्व न्यायाधीशांना पद व गोपनीयतेची शपथ देण्याचा अधिकार कोणास आहे? कोणास आहे? संबंधित राज्याचे राज्यपाल. पर्याय क्रमांक बी, राज्यपाल हे योग्य उत्तर असणार आहे. त्यानंतरचा प्रश्न आहे बघा, भारतामध्ये पहिली जनगणना कोणत्या वर्षी पार पडली होती? याचं योग्य उत्तर असणार आहे बघा पर्याय क्रमांक ए, अठराशे बहात्तर. ठीक आहे, अठराशे बहात्तरला पहिली जनगणना पार पडली लॉर्ड मेयोच्या काळामध्ये. हा पण प्रश्न विचारला जातो, कोणाच्या काळामध्ये पार पडली? लॉर्ड मेयोच्या. ठीक आहे, ही झाली पहिली भारतामधील. आणि स्वात स्वातंत्र्यानंतरची पहिली जर विचारलं तर ती पार पडली होती बघा एकोणीसशे एक्कावन्नला. ठीक आहे, एकोणीसशे एक्कावन्नला स्वातंत्र्यानंतरची पहिली पार पडली आणि पहिली अठराशे बहात्तर मेयोच्या काळामध्ये. ठीक आहे. त्यानंतर प्रश्न आहे, खालीलपैकी कोणती नदी गोदावरीची उपनदी नाही? या ठिकाणी नाही असं विचारलेलं आहे. तर बघा पर्याय क्रमांक डी, इंद्रायणी ही गोदावरीची उपनदी नसून बघा भीमा नदीची उपनदी आहे. ठीक आहे, भीमा नदीची उपनदी आहे. ठीक आहे, बाकी तीन लक्षात ठेवायचे आहेत, दारणा, इंद्रावती व प्रवरा या गोदावरी उपनद्या आहेत. ठीक आहे.
त्यानंतर प्रश्न आहे, आयुष्य कसे जगावे हे आत्मचरित्र कोणाचे आहे? याचं योग्य उत्तर आहे बघा पर्याय क्रमांक सी मनोहर जोशी. ठीक आहे, आयुष्य कसे जगावे याचे लेखक आहेत मनोहर जोशी. पुढील प्रश्न आहे बघा, कोणत्या कलमानुसार अस्पृश्यता पाळणे हा गुन्हा मानला गेलेला आहे? मोस्ट रिपीटेड प्रश्न आहे. पर्याय क्रमांक डी कलम सतरा हे योग्य उत्तर असणार आहे. कलम सतरानुसार अस्पृश्यता पाळणे हा गुन्हा मानलेला गेला आहे. पुढील प्रश्न आहे बघा, जिवंतपणी स्वतःची प्रेतयात्रा पाहणारा द्रष्टा समाजसुधारक कोण? या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे बघा गोपाळ गणेश आगरकर. ठीक आहे, गो ग आगरकर किंवा गोपाळ गणेश आगरकर. त्यानंतर प्रश्न आहे बघा, लोकसभेचे अध्यक्ष सध्या कोण आहेत? याचं योग्य उत्तर असणार आहे बघा पर्याय क्रमांक ए ओम बिर्ला. सलग दुसऱ्यांदा, ठीक आहे, सलग दुसऱ्यांदा लोकसभेचे अध्यक्ष झालेले आहेत. ठीक आहे. त्यानंतर प्रश्न बघा, इलेक्ट्रिक वाहनाचे सर्वाधिक सार्वजनिक चार्जिंग स्टेशन असणारे राज्य कोणते? याचं योग्य उत्तर असणार आहे बघा पर्याय क्रमांक ए कर्नाटक. ठीक आहे, कर्नाटक हे इलेक्ट्रिक वाहनाचे सर्वाधिक सार्वजनिक चार्जिंग स्टेशन असणारे भारतातील राज्य आहे. ठीक आहे, दुसऱ्या क्रमांकावर आपला महाराष्ट्र आहे. त्यानंतर प्रश्न बघा, अलीकडेच जाहीर झालेल्या फिफाच्या क्रमवारीत भारतीय संघाचे स्थान किती आहे? तर मित्रांनो या ठिकाणी हे स्थान नेहमी बदलत असते. तर बघा आता परत झालेलं आहे, एकशे चोवीसाव्या स्थानावर आहे सध्या. मित्रांनो तर हा प्रश्न नेहमी अपडेट ठेवा, कारण प्रत्येक आठवड्यात किंवा प्रत्येक महिन्याला ही क्रमवारी बदलत असते. सध्या भारत एकशे चोवीसाव्या स्थानी आहे फिफाच्या क्रमवारीमध्ये. ठीक आहे. त्यानंतर प्रश्न आहे बघा, फिफाचे मुख्यालय कोणत्या ठिकाणी आहे? फिफाचे मुख्यालय आहे बघा या ठिकाणी ज्युरिच. ठीक आहे, ज्युरिच स्वित्झर्लंड या ठिकाणी आहे. ज्युरिच स्वित्झर्लंड या ठिकाणी फिफाचे मुख्यालय आहे. त्यानंतर प्रश्न आहे, पहिल्या डब्ल्यू पी एल म्हणजेच वुमेन्स प्रीमियर लीग म्हणजेच महिला I P L, ठीक आहे, विजेता संघ कोण? तर बघा पहिली डब्ल्यू पी एल जिंकली होती मुंबई इंडियन्स या संघाने. ठीक आहे. त्यानंतर प्रश्न आहे, दोस्ती सोळा हा त्रिपक्षीय सराव कोणत्या देशांमधील आहे? याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक ए भारत, श्रीलंका व मालदीव. पुढील प्रश्न आहे, भारतातील पहिले पोलीस आयुक्तालय कोणते? या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक ए मुंबई शहर. त्यानंतर प्रश्न आहे, कोणत्या ठिकाणी महाराष्ट्र पशु व मत्स्य विज्ञान विद्यापीठ आहे? याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी नागपूर.
त्यानंतर प्रश्न आहे, R T R T G S म्हणजे काय? तर याचा फुल फॉर्म आहे बघा रिअल टाईम ग्रॉस सेटलमेंट. ठीक आहे, रिअल टाईम ग्रॉस सेटलमेंट, पर्याय क्रमांक बी. त्यानंतरचा प्रश्न आहे, अकरावा आंतरराष्ट्रीय कठपुतळी महोत्सव कोठे आयोजित करण्यात आला होता? कुठे आयोजित करण्यात आलेला होता मित्रांनो? चंदीगड. ठीक आहे, पर्याय क्रमांक ए चंदीगड हे योग्य उत्तर असणार आहे. त्यानंतरचा प्रश्न आहे, खालीलपैकी कोणता दिवस आंतरराष्ट्रीय मानवी हक्क दिन म्हणून साजरा केला जातो? आंतरराष्ट्रीय मानवी हक्क दिन हा दहा दिव दहा डिसेंबर हा जो दिवस आहे तो साजरा केला जातो. त्यानंतर प्रश्न आहे, पी एम मोदींनी कल्कीधाम मंदिराचे उद्घाटन कोठे केले? कोठे केलेले आहे? तर या ठिकाणी योग्य उत्तर असणार आहे संभल, उत्तर प्रदेशमधील संभल या ठिकाणी. त्यानंतर प्रश्न आहे, गौतम बुद्ध यांचा जन्म खालीलपैकी कोठे झाला होता? याचं योग्य उत्तर असणार आहे पर्याय क्रमांक बी लुंबिनी. त्यानंतर प्रश्न आहे, पृथ्वीवर नव्वद किलो वजनाच्या व्यक्तीचे चंद्रावर वजन किती असेल? याचं योग्य उत्तर असणार आहे बघा पंधरा किलो. ठीक आहे, पर्याय क्रमांक बी पंधरा किलो. त्यानंतर प्रश्न आहे, पेसमेकर हे कशाचा विकार असलेल्या रुग्णाकरिता वापरले जाते? तर याचं योग्य उत्तर असणार आहे पर्याय क्रमांक सी हृदय. पुढील प्रश्न आहे, सुएझ हा कालवा भूमध्य समुद्र व डॅश डॅश या दोन समुद्रांना जोडतो. याचं योग्य उत्तर असणार आहे पर्याय क्रमांक ए लाल समुद्र. पुढील प्रश्न आहे, आंतरराष्ट्रीय मातृभाषा दिन केव्हा साजरा केला जातो? याचं योग्य उत्तर असणार आहे पर्याय क्रमांक सी एकवीस फेब्रुवारी. पुढील प्रश्न आहे, मिलन नौदल सरावाच्या बाराव्या आवृत्तीचे आयोजन खालीलपैकी कोठे करण्यात आलेले आहे? याचं योग्य उत्तर असणार आहे पर्याय क्रमांक सी विशाखापट्टणम. त्यानंतर प्रश्न आहे, Knight of the Legion of Honour पुरस्कार दोन हजार चोवीस कोणास जाहीर झाला आहे? याचं योग्य उत्तर असणार आहे पर्याय क्रमांक ए शशी थरूर. त्यानंतर प्रश्न आहे, जालियनवाला बाग या प्रसिद्ध कवितेचे कवी कोण आहेत? याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक ए कुसुमाग्रज म्हणजेच विष्णू वामन शिरवाडकर. पुढील प्रश्न आहे, खालीलपैकी कोणती रचना समर्थ रामदास यांची नाही? याचं योग्य उत्तर असणार आहे पर्याय क्रमांक बी ययाती. ययाती ही बघा वि स खांडेकर यांची रचना आहे. ठीक आहे.
त्यानंतर श्रीमद दासबोध, मनाचे श्लोक व करुणाष्टके ही श्री समर्थ रामदासांची आहे. ठीक आहे. त्यानंतर प्रश्न आहे बघा, गुरु गोविंद सिंग यांची समाधी कोणत्या ठिकाणी आहे? याचं योग्य उत्तर आहे आपल्या महाराष्ट्राच्या नांदेडमध्ये गुरु गोविंद सिंग यांची समाधी आहे. गुरु दो गुरु गोविंद सिंग हे बघा शिखांचे दहावे गुरु होते, दहावे तसेच शेवटचे. ठीक आहे, लक्षात ठेवायचं आहे. पुढील प्रश्न आहे, भारताच्या भूदल प्रमुखास काय म्हटले जाते? काय म्हटले जाते? जनरल म्हटले जाते. पर्याय क्रमांक बी. सध्या कोण आहेत तर उपेंद्र द्विवेदी हे भारताचे भूदल प्रमुख आहेत. त्यानंतर प्रश्न आहे, भरतपूर हे राष्ट्रीय उद्यान कोणत्या राज्यामध्ये आहे? कोणत्या राज्यामध्ये आहे? पर्याय क्रमांक डी राजस्थान या राज्यामध्ये आहे. त्यानंतर प्रश्न आहे, चले जाव ही चळवळ कोणत्या वर्षी सुरू झाली होती? कोणत्या वर्षी? एकोणीसशे बेचाळीसला मुंबई येथून सुरू झाली होती. ठीक आहे. त्यानंतर प्रश्न आहे, बंदुकीतून गोळी झाडल्यानंतर बंदूक मागील बाजूस ढकलली जाते, यास डॅश डॅश कारणीभूत असते. याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी प्रतिक्रिया बल. पुढील प्रश्न आहे, भारताचे केंद्रीय मुख्य माहिती आयुक्त म्हणून कोणाचा नामोल्लेख कराल? याचं योग्य उत्तर असणार आहे पर्याय क्रमांक सी हरिलाल समरिया. पुढील प्रश्न आहे, रिंगाण या कादंबरीचे लेखक कोण आहेत? याचं योग्य उत्तर असणार आहे पर्याय क्रमांक बी कृष्णात खोत. त्यानंतर प्रश्न आहे, भारताची राज्यघटना खालीलपैकी कोणत्या दिवशी अंमलात आली? याचं योग्य उत्तर आहे सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास, पर्याय क्रमांक सी. त्यानंतर प्रश्न आहे, भारतीय हवामान खात्याची मुख्य वेधशाळा कोठे आहे? याचं योग्य उत्तर असणार आहे पर्याय क्रमांक बी पुणे. त्यानंतर प्रश्न आहे, राष्ट्रीय सुरक्षा सल्लागार सॉरी राष्ट्रीय सुरक्षा रक्षक यालाच एन एस जी असं म्हटलं जातं, याचे महासंचालक सध्या कोण आहेत? याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी नलिन प्रभात. त्यानंतर प्रश्न आहे, ब्रिटनच्या राजाने कोणास मानद नाईटहूडने सन्मानित केले आहे? याचं योग्य उत्तर असणार आहे पर्याय क्रमांक सी सुनील भारती मित्तल. त्यानंतर प्रश्न आहे, एकलहरे औष्णिक विद्युत प्रकल्प कोणत्या जिल्ह्यात स्थित आहे? याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी नाशिक.
त्यानंतर प्रश्न आहे, आंतरराष्ट्रीय बिग कॅट अलायन्स यालाच I B C A म्हणतात, तर याची स्थापना कोणत्या देशात करण्यात येत आहे? तर याचं योग्य उत्तर आहे आपला भारत. पर्याय क्रमांक सी, आपल्या भारतात I B C एची स्थापना केली जात आहे. पुढील प्रश्न आहे, राष्ट्रीय व्याघ्र संवर्धन प्राधिकरण व भारतीय वन्यजीव संस्थेनुसार भारतातील बिबट्यांची संख्या सध्या किती आहे? याचं योग्य उत्तर असणार आहे तेरा हजार आठशे चौऱ्याहत्तर. त्यानंतर प्रश्न आहे, शतपत्रे लिहिणारे समाजसुधारक खालीलपैकी कोण आहेत? याचं योग्य उत्तर असणार आहे पर्याय क्रमांक सी, लोकहितवादी यांनाच गोपाळ हरी देशमुख असे म्हटले जाते किंवा त्यांचं पूर्ण नाव गोपाळ हरी देशमुख असं आहे. त्यानंतर प्रश्न आहे, स्वामी विवेकानंदांचे गुरु म्हणून कोणास ओळखले जाते? याचं योग्य उत्तर असणार आहे रामकृष्ण परमहंस. पर्याय क्रमांक ए, रामकृष्ण परमहंस हे स्वामी विवेकानंदांचे गुरु आहेत. यांच्या स्मृतिप्रित्यर्थ स्वामी विवेकानंदांनी अठराशे सत्त्याण्णवमध्ये रामकृष्ण मिशनची स्थापना केली होती, अठराशे सत्त्याण्णवमध्ये. ठीक आहे. तर अशा प्रकारे मित्रांनो काही महत्त्वाचे प्रश्न या ठिकाणी आपण कव्हर केलेले आहेत. व्हिडिओ आवडला असेल व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. ठीक आहे, भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.